नमस्कार, मी डॉक्टर यश बानाईत, डॉक्टर सतीश देव पुजारी सोबत अ, मी नेल्सन हॉस्पिटलला कार्यरत आहे. हे बघा, न- अ, इंडियामध्ये, भारतात आपण जे म्हणतो मृत्यूदर, बाळ मृत्यूदर खूप जास्त आहे. आ- असं नाही की आपल्याकडे टेक्नॉलॉजी नाही, आपल्याकडे भरपूर टेक्नॉलॉजी आहे, पण त्याचा उपयोग कसं करायचं आणि अ, फक्त वेस्टर्न कल्चरमध्ये ब्लाइंडली फॉलो करणं हे नाही, पण त्याला प्रश्न द्यायचं, प्रश्न करायचं की which is right, what is right आणि कसं करायचं. That is the basic theme. आईला मातृत्व तेव्हाच मिळते जेव्हा बाळ रडतो. त्यामुळे first breath, first cry, this is important. आणि त्या विषयावर आम्ही हे रिससिटेटिव्ह वर्कशॉप आणि रेलिव्हेंट टेक्नॉलॉजी ते घेऊन अ, अ, हे करण्याचा उद्देश आहे आमचं. आपल्याकडे काही पण गोष्ट जास्त दिली, ते अ, ऑक्सिजन असो की कोणतं पण ड्रग असो, ते दुष्परिणाम करू शकतो. त्यामुळे which is adequate आणि ऑप्टिमल, जितकं पाहिजे तितकं कसं द्यायचं, ते त्याच्यावर हे conference is basically based on. आपल्याकडे असं भरपूर डिव्हायसेस इंडियामध्ये बनवलेलं, नागपूरमध्ये बनवलेलं आहे, ज्याला आपण निओ लाईफ, निओ पॅप म्हणतो, अ, ज्याच्यात ऑक्सिजन जास्त प्रमाणात ना देता जितकं ऑक्सिजन पाहिजे तितकं देऊ शकतो. हे पूर्ण कन्सेप्च्युलाइज केलं आहे डॉक्टर सतीश देव पुजारीने नागपुरात आणि इथे नेल्सनमध्ये ते कार्यरत आहे. So this is the basic of neonatal resuscitation. आपण बेसिक देऊन पण क्वालिटी देऊ शकतो, हे जास्त महत्त्वाचं आहे.